मस्त छान असं आपल्याला जाऊन बघायचे. आता आपण पहिलं जरा वॉशरूमला वगैरे जाऊया आणि मग आतमध्ये जाऊया. वा, एकदम खरे खरे बैल वाटतात, जोडी एकदम भारी, सर्जा राजाची जोडी. चला थोडे पुढे गेल्यानंतर अजून गुफा टाईप दिसतोय आपल्याला. पुढे अजून काय काय आपण पाहण्यासारखं बघूया आता मित्र. चला पुढे काय बघूया ॲडव्हेंचर. त्यातून प्रवास करताना श्रावणबाळाची जी ॲक्टिव्हिटी आहे ती दाखवली इथे बघू शकतो.
आपण सदैव माझ्याजवळ असावं. आपलं हे ज्ञानेश्वरांना भेटायचं ठरलं. पत्र लिहिण्यासाठी त्यांनी शिष्याला कागद
थोडक्यात आहे ना, हे गाढवींना पाणी पिताना दाखवलं. गाढवीन शेगावचे गजानन महाराजांचा थोडक्यामध्ये इथं वर्णन केलेलं आहे, बघू शकता. आणि इकडे सर्व हे संत आहेत. विठ्ठलाचं दर्शन इथे झालेलं आहे आपलं. एलिफंट, छोटासा एलिफंट आणि मोटू पटलू, यो मोटू आणि यो पटलू आहे. आणि इकडे वा वा वा, छान अस्वल पण आहेत. तर नमस्कार मंडळी, मी HARSHAD SAKHARKAR, HARSHAD SAKHARKAR VLOGS ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, मुळशी रोडला जे हडशी लागतं ना, त्या हडशीच्या इथे ना आम्हाला छान असं लहान मुलांसाठी ॲडव्हेंचर पार्क आहे. तर आम्ही ना आता आतमध्ये जाणार आहोत. तिथे एक मंदिर आहे, तोही बघणार आहोत. आणि नंतर मग आपण त्या जे संत गोरा कुंभार वगैरे असे स्टॅच्यू दाखवले आतमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांचा वगैरे, आणि संतांचा जो मेळावा असतो ना, ते ह्याच्यामध्ये दाखवलं आहे आतमध्ये. तर आपण आहे ना जाऊया त्या गुहेमध्ये आणि इथलं तिकीट वगैरे काय दर आहे तर तुम्हाला दाखवतो सुरुवातीला. तर चला मित्रो, जास्त वेळ न घेताना आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रो, पहिला आपल्या इथं तिकीट करायचं 3 वर्षापुढील ते 10 वर्षापर्यंत मुलांसाठी 100 रुपये आणि 10 वर्षापुढील लोकांसाठी ना 200 रुपये इथं तिकीट आहे. तर हा तिकीट करूया आपण, तिकीट काढलं पहिले 5 लोकांचं आणि आता आपण आतमध्ये जाऊया. हे मस्तपैकी इथं बघू शकता संत दर्शन. आणि आता आपण एंटर करणार आहोत आतमध्ये. काय काय ॲक्टिव्हिटी आहे ते बघूया. इथं सुरुवातीला गणेश कुंभार आर्ट, उरळी कांचन. चला एंट्री करूया आतमध्ये. गुफा टाईप आहे, गुफा टाईप. तर चला आपले तिकीट दाखवा. तर चला मित्र, फायनली ना आपण आता हडशीला आलोय आणि आता इथे एक मंदिर आहे. कसलं मंदिर आहे आतमध्ये जाऊन बघायचं आहे प्रत्यक्षात.
विठोबाचं मंदिर आहे.
विठोबाचं मंदिर आहे. आणि इकडे एक ॲडव्हेंचर आहे. इकडे सर्व लहान मुलांसाठी राईड्स आहेत, ते आपण आपल्याला जाऊन बघायचे. आता आपण पहिलं जरा वॉशरूमला वगैरे जाऊया आणि मग आतमध्ये जाऊया.
आता आपण स्टे
तर चला मित्र, इथे हडशी येथील आहे ना आपण आता विठ्ठल मंदिराचा आणि काय सत्यसाई बाबा ना सेजल, तो एकत्रच आहेत वाटतं, दोन मंदिर आहेत.
हो. नाही, साईबाबा तिकडे आहे.
दोन्हीकडे जाऊया आपण. चला आता चप्पल स्टँडवर काढूया आणि आपण दर्शन घेऊन येऊया.
आतमध्ये माहिती, आतमध्ये पण किती विठ्ठलाची वगैरे मस्त आहे, विठ्ठल लोक माहिती आतमध्ये पण हे येत नाही मस्त आहे.
कुठे? जाऊया मग, चला. तर चला मित्र, फायनल ना दर्शन वगैरे झालं आहे. आम्ही मस्तपैकी विठ्ठलाचं मंदिर ना खूप छान असं होतं, काय मस्त वर्क केलं आणि खूप छान असं मेंटेन केले. शांतता ठेवायची होती फक्त, सेल्फीला not allowed होतं आणि मी थोडीशी व्हिडिओ केली. तर चला आता आपण इथून जाऊया दुसऱ्या मंदिरामध्ये जाऊया आता. वा, एकदम खरे खरे बैल वाटतात, जोडी एकदम भारी. सर्जा राजाची जोडी आहे, सर्जा राजाची. बैल मोराच्या मानसार मानसा, सर्जाची हम जोडी, सर्जा राजाची रमाडी, सर्जा राजा र.
किती लांब आहे. ती गाडी आपली आहे ना?
डबा बनवलाय. तर चला वा, थोडंसं काळो का आतमध्ये अंदुक अंदुक. वा, गणपती बाप्पा मोरया. तर सुरुवातीला आल्या आल्या आपल्याला इथे भली मोठी गणपतीची मूर्ती दिसते. तर चला पाया पडून आपण पुढे जाऊया. तर चला थोडं पुढे गेल्यानंतर थोडं हे बघू शकता मंकी, आणि इकडे मस्त असं लेण्यांचं पण कोरीव काम केलेलं आहे. हे बघ इकडे उवा बघते वाटतं मंकी डोक्यामध्ये. आणि इकडे बघा एकदम खरा गोरा माणूस बसल्यासारखा वाटतोय, शेतकरी बाबा बसलेले आहे तिकडे. चला पुढे काय बघूया ॲडव्हेंचर. चला थोडे पुढे गेल्यानंतर अजून गुफा टाईप दिसतोय आपल्याला. पुढे अजून काय काय आपण पाहण्यासारखं बघूया आता मित्र. तर कंटिन्यू व्हिडिओमध्ये बनवून राहा.
काय चालायची नाही म्हणून.
झाला रे बाबा. हाय. तर चला वा, छान असा नंदी बसलेला पाहायला मिळतो आपल्या इथे बाहेर आल्याच्या नंतर. आणि इकडे शंकर पार्वती, वा खूप छान असे शंकर पार्वतीचं दर्शन होते इकडे.
इथे एक फोटो काढा, ग्रुप फोटो.
ग्रुप फोटो चालू आहे. कुठे माकडाला?
ह्याला घ्या पोराला, पोरा बाळाला काय त्यांना
चला फोटोग्राफी करा.
घालत नाही.
तर चला मित्र, आता आपण थोडे पुढे जाऊया, अजून काय बघायला मिळतं इकडे बघूया. इकडे कवट्या माकडासारखे आवाज येत आहेत. बाबा इकडे एकदम आहे ना रान असल्यासारखं वाटतं बघा, सर्व झाडं वगैरे. चिमण्या बकऱ्यांचे आवाज येत आहेत. तर मित्र इथे बघू शकता श्रावण बाळाचं इथे आहे ना हुबेहूब दर्शन दाखवलं आहे. जंगलातून प्रवास करताना श्रावण बाळाची जी ॲक्टिव्हिटी आहे ना ते दाखवलं आहे इथे बघू शकता. तर मित्र इकडे बघू शकता संत गोरा कुंभारांचे ना हुबेहूब इथे, आणि बघू शकता साईडला डॉगी पण, कुत्रा पण हुबेहूब वाटतोय. आणि हे लाईव्ह असं दाखवलेलं आहे.
विठ्ठल स्वामींनी दिलेल्या या पत्रामुळे पुंडलिकाच्या मनात त्याचा
आणि आतमध्ये ना आई वडील झोपलेले दाखवले.
त्याचं अंतःकरण
वा, आणि चूल पण बघू शकता मित्र तिकडे एकदम चालू असं दाखवलं.
पंढरपुरात घरी आल्यावर पुंडलिक आई वडिलांची साक्षात भेटी.
तर मित्र इकडे भक्त पुंडलिकाचा देखावा दाखवला आहे, बघू शकता.
देवा, आपण माझ्या घरी आलात, पण मातृपितृ सेवा सोडून मी आपणास नमस्कारही करू शकत नाही.
वैद्याने सांगितल्याप्रमाणे अंध आणि आईवडिलांच्या डोक्यावर औषध लेप लावण्यासाठी बसले भक्त पुंडलिक.
माझ्या माता पित्यांना शांत झोप लागेपर्यंत मी इथून हलू शकत नाही.
भगवान विष्णू पण आहेत बाजूला.
मला क्षमा कर देवा, आपण सदैव माझ्या जवळ असावं. आपलं हे शंख चक्र गदाधारी रूप सदैव माझ्या या सावळ्या गुंडीवर
तर चला थोडं पुढे गेल्यानंतर बाळ नामदेवांचं बाल हट्ट नैवेद्य देवारात देवाला देऊनी असे आईने सांगितल्यानंतर हट्ट करून.
पंढरपुराला पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणारे भाविक तितक्याच भक्तिभावाने पितृ
तर मित्र इथे ना बाळ नामदेवांचा बाळ हट्ट
आपल्या जन्मदात्यांची मनापासून सेवा केलास तर शिवपार्वतीच्या त्रिभाग तीर्थाचा प्रवेश गंगा, यमुना, सरस्वती नद्यांनी
इथे दाखवलेलं आहे थोडं मूर्ती रूपामध्ये, तर मित्र बघू शकता. आणि तिकडे आहे ना सुंदर अशी विठ्ठलांची ना मूर्तीही दाखवली आहे. आणि तिकडे एक छोटासा वीणा आहे. चला त्यानंतर थोडे पुढे गेल्याच्या नंतर इकडे संत जनाबाई आहे ना दळण दळताना दाखवलेलं आहे, थोडक्यात बघू शकता संत जनाबाई. इकडे पण बघू शकता मित्र चूल आहे ना उभे तुम्हाला पेटलेली बघायला मिळते आणि भांडी वगैरे एकदम ओल्ड टाईपची इथे दाखवले. तर तसेच मित्र ताटी उघडा ज्ञानेश्वर यांचे एक इथे दर्शन दाखवलेलं आहे, बघू शकता. इकडे ज्ञानेश्वर महाराज बसले आहे आतमध्ये आणि इकडे आणि ऋषीमुनी इकडे ना ध्यान करताना तुम्हाला पाहायला मिळतात एक ठिकाणी, शांत असं ठिकाणी बघू शकता. त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर आता अजून लेफ्ट साईडला गेल्याच्या नंतर बघूया काय पाहायला मिळतं.
ज्ञानयोगाला सामोरं जाणं. पण त्यांच्या भेटीला जाऊन ज्ञानदेवांनी अचल भिंतीला आदेश दिला, चल पहिले पुढे.
इकडे चांगदेवांची गरवार आहे.
त्याबरोबर ती निर्जीव भिंत आकाशामध्ये या चारही भावंडांसमोर निघाली आणि चांगदेवांच्या समोर उभी राहिली. हे पाहिल्यानंतर चांगदेवाचं अंतर गळून पडलं. चांगदेव ज्ञानेश्वरांना भेटायचं ठरवलं. पत्र लिहिण्यासाठी त्यांनी शिष्याला कागद मागितला, पण तीर्थस्वरूप लिहावं की चिरंजीव लिहावं हे त्याला उमजेना.
एकनाथांचे ना मानवतेचं दर्शन इथं दाखवलेलं आहे थोडक्यामध्ये बघू शकता. गाईला इथे ना पाणी पाजताना तुम्हाला थोडक्यामध्ये दाखवलं आणि पाणी बघा कलरफुल पाणी इथे दाखवलं.
त्याच्या संकल्पाने धैर्य धरून गोरा कुंभार विठ्ठल
थोडक्यात आहे ना, हे गाडवीनला पाणी पिताना दाखवलं, गाडवीन बघू शकता मित्र.
धरून प्रायश्चित घेण्यासाठी स्वतः पंढरीचा राणा आणि माता रुक्मिणी आपल्या प्रिय भक्त गोरा कुंभार यांच्याकडे गाढवीत मडकी
तर इथे आहे ना संत शिरोमणी गोरा कुंभार यांच्या घरी कुंभाराचे दोन्ही हात प्रायचित्त करण्यात आहे, त्यांनी तोडून टाकले. त्यावेळीचे स्वतः पंढरी राणा विठुरायाची माता रखुमाई आपल्या प्रिय भक्त गोरा कुंभार यांच्या घरी गाढ विमुक्ती.
माता रुक्मिणी
भक्तांच्या संकटकाळी देव धावून आलेले इथे दाखवू शकतो संत गोरा कुंभार. तिकडे मनीभाऊ पण बसले, उभे उभे वाटते, बघू शकता मित्र. संत गोरा कुंभाराने इकडे ना मडकी जी घडवलं ना ती इथे उभे तुम्हाला दाखवायला. हो, संत गोरा कुंभार,
अरे देव आतापर्यंत आमच्या बरोबर होता.
नामदेव, नामदेव. तर मित्र थोडक्यात ना भक्तीचा मळा तुम्ही पाहू शकता. इथे संत गोरा कुंभार बसले आहेत, इकडे गाय आहेत, बैलगाडी उभे, खरीखुरी बैलगाडी आहे. आणि इकडे पाहू शकता बैलाचं जे तोंड आहे ना तो तुम्हाला उभे घालताना पाहायला मिळतो. तर इथं मित्र छत्रपती शिवाजी महाराजांचे ना तुकाराम महाराजांची भेट इथे दाखवली आहे थोडक्यामध्ये, बघू शकता. असा आपल्या संतांचा मेळा आहे. तर आताच्या पिढीला आहे ना इथलं येऊन दाखवण्यासारखं ॲडव्हेंचर आहे. खूप छान वाटलं आम्हाला हडशीला येऊन. इथं आपल्या विठुरायाचे दर्शन होते. पंढरपुरात विठ्ठल चरणी आपल्या समर्पण करताना संत सपूत शेगावचे गजानन महाराजांचा थोडक्यामध्ये इथं वर्णन केलेलं आहे, बघू शकता. आणि इकडे सर्व हे संत आहेत. तर मित्र इथं थोडक्यात ना स्वामींचं वारुळातून प्रकट होण्याचे
जैन आकाशवाणी
स्वामी प्रकट झाले दाखवले इथून वारुळातून, उभे उभ वारुळ दाखवलं खरा खरा.
श्रीराम
इथे आपल्या शिर्डीचे साईबाबांचं दर्शन दाखवलं आहे थोडक्यामध्ये, बघू शकता.
यासारखा दुसरा
आणि चूल बघू शकता, इथे पण खूप असे पेटलेले दाखवले दाखवले.
बाबांनी चक्क उकळत्या तांदळातून
रौनक थोडासा कावळा झाला, घाबरला. इथे पण साईबाबांची प्रतिमा दाखवली आहे. इथे पण साईबाबांची प्रतिमा दाखवली आहे, हुबेहूब साईबाबा. विठ्ठलाचं दर्शन इथे झालेलं आहे आपलं. पूर्ण संतांचा मेळा इथं, हे वारकरी सर्व विठ्ठलला चालले असं इथं दर्शन थोडक्यात दाखवलंय मित्रांनो. हरी विठ्ठल ज्ञानदेव महाराज की जय. मस्त छान असं कोरीव काम केलं, बघू शकता. निवृत्ती ज्ञान सोपान मुक्ताईचं इथे दर्शन तुम्हाला होतं. इथे कोरीव काम केलेलं आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं पण आहे. संत चोखामेळा, संत बाळूमामा, गुरु गोविंद सिंहजी. ते गेले का पुढे? आचार्य आनंद ऋषीजी महाराज हे बघू शकता इकडे. शंकर महाराज, श्री शंकर महाराज, संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज, स्वामी विवेकानंदांचंही खूप छान असं कोरीवकाम इथे केलेलं आहे. तर चला आता आपण बाहेर आलेलो आहोत. आता बघूया इकडे ना पूर्ण शेतमळा वगैरे दाखवलेला आहे आणि गाई वगैरे बघू शकता, वासरं गाई उभे उभे दाखवले, खरे खरे वाटतात,
आमचा पण काढतो.
तुम्ही बघू शकता.
रडतोय पण तो. बाबा पाहिजे. बाजूला बघ. तिकडे बघ, दोन कार्टून दोन तऱ्हेची आहेत. चल जास्त.
सावकाश.
ती बघ माऊ काढते. मिलू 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 मिलू, लवकर बघा, लवकर बघा. माझा पण काढ. चला, सगळा प्रत्येक इथला फोटो काढला.
ते मस्त छान अशा लेण्या दाखवल्या आहेत, बघू शकता बौद्धांच्या. येशू ख्रिस्त आहे तिकडे,
नको टोपी. ही बघ, मी घालते हा. तुला नको नाही बघ.
इकडे सत्यसाई बाबा पण दाखवले आहेत. आणि इकडे छान असं ना समोर बघू शकता, जवळजवळ 20 ते 25 फुटाची साईबाबांची मूर्ती आहे.
या तिघांना उभी कर. पुढं मारायला परत
तिबो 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 ते माव.
कोण आहे? रौनक, फोटो काढ रौनकचे एक. रौनक जायचंय जायचंय
सोड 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 बाबू सोड.
अजून बाकी.
तिकडे.
तर चला मित्र, इथे ना संत दर्शन सर्व झालेलं आहे आपल्याला. आता अजून पुढे बघूया काय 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 आहे. आता मला माझ्या मते ना बोटिंग वगैरे आहे तिकडे, आपण पहिले जायचं का ठरवूया. इथे आपण आहे ना 200-200 रुपये तिकीट देऊन आलो होतो. आपल्या सर्वांचं छान असं संत दर्शन झालेलं आहे. आता आपण पुढे बघूया काय काय अजून दर्शन घ्यायला मिळते. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. खूप छान असं कोरीव काम बघू शकता. हे प्लास्टर ऑफ पॅरिसचं माझ्या मते खूप छान वाटतं पण बघायला. हे बघा, दुर्गेचं रूप दाखवलं इकडे,
ये अशी काय दिवाणी इथं.
वेगवेगळ्या टाईममध्ये दुर्गेचं दर्शन दाखवलं.
बघा ना लवकर. ए विनू.
हे बघू शकता खूप छान असं आहे ना कासव दाखवलेलं आहे. चल इकडे बसते सजल, फोटो काढूया.
पोजिंग दे.
जाऊ ना.
दे बघ.
इथं फोटोग्राफीसाठी काहीतरी स्टॅच्यू बनवलेला आहे. तोंडामध्ये ना लाकडाची फळी ठेवली आणि इथे बसून फोटो काढायचे.
आडवा काढू, आडवा पण काढ नाही उभा पण काढ.
ठीक आहे, काढा फोटो काढून घ्या.
वा, इथे मस्तपैकी हत्तीचं दर्शन दाखवलंय आणि आपले सत्य साईबाबांचं दर्शन दाखवलंय. आणि कान बघा, एकदम नॅचरली हल्ल्यासारखे वाटतात. हे बघू शकता. तर चला मित्र, सर्वांचं आता इथून फिरून झालं आहे आपल्या संत दर्शनच्या इथून. हा संत दर्शन झालेलं आहे. आता पुढे बघूया काय पाहायला मिळतंय. चला कंटिन्यू राहूया व्हिडिओमध्ये. एलिफंट, छोटासा एलिफंट आणि मोटू पटलू. यो मोटू आणि यो पटलू आहे. आणि इकडे डोरेमॉन पण आहे. डोरेमॉन, वा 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 वा, छान. अस्वल पण आहेत. आणि इकडे बघू शकता गोगलगाय पण दाखवले आहे. एवढी भली मोठी गोगलगाय आहे. गोगलगाय आणि पोटात पाय. आणि ते वॉटर बघा जस्ट चालू झाले. आणि इकडे छत्रपती शिवाजींची स्टॅच्यू दाखवला आहे. खूप छान असा आहे. बऱ्याच फोटोमध्ये मी पाहिलं अशा अगोदर.
हे आमचं फोटो काढे माझा हे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला मित्रो, आता आपण इथून एक्झिट झालेलो आहोत. तर चला मित्रो, आज आहे ना खूप छान असं आम्हाला संत दर्शन इथं करायला मिळालं हडशी येथे. पहिल्यांदा आम्ही आलो. आम्ही फोटो व्हिडिओमध्ये खूप वेळा पाहिलं होतं, पण पहिल्यांदा प्रत्यक्षात येऊन खूप छान वाटलं. तर आजचा आहे ना ॲडव्हेंचर असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्र, कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.